कॉलेजमध्ये आपण फिट, एनर्जेटिक, कपडे लूज पडायचे आणि स्वप्न मोठी असायची. आज कपड्यांनी आपल्याला फिट ठेवायला सुरू केलंय आणि स्वप्न ई एम आयजमध्ये अडकली आहेत. आरशात स्वतःच ओळखू येत नाही. बँक ॲप उघडावं तर निगेटिव्ह बॅलन्स आपल्याला ओळखतं. शरीर आणि पैसा दोन्ही आपल्याला हळूहळू सोडतायत, तेही आपल्याच चुकांमुळे, अज्ञानाने नाही. उद्या करू या गोड खोट्यांनी आपण स्वतःला हरवतो. आजचा व्हिडिओ तुमच्या शरीराचं आणि बँक खात्याचं ट्रूथ मिरर आहे. झाकून ठेवलेलं सत्य आज उघड होणार आहे. कॉलेजमध्ये आपण दिवसभर पळायचो, खेळायचो, खाल्लं तरी जळायचं आणि बँकेत पैसे नसले तरी चिंता नव्हती, कारण माँ के हात आणि खिशात मित्र होते. पण नोकरी लागली की आपण बसायला लागतो आणि खर्च धावायला लागतो. शरीराचं मूल्य: जेवण वाढलं, हालचाल कमी झाली आणि चरबी म्हणाली, मी येते. पैशांचं नियम: खर्च वाढला, व्यवस्थापन शून्य आणि कर्ज म्हणालं, मी येतो. एकीकडे पोट वाढतं, दुसरीकडे ई एम आयज वाढते. एकीकडे कॅलरीज काउंट करायच्या नाहीत, दुसरीकडे खर्च काउंट करायचे नाहीत. दोन्हीकडे ज्ञान आहे, पण कृती शून्य. आपण कीटो वर्सेस पॅलिओवर वाद घालतो आणि तितक्याच जोमाने S I P versus credit card reward पॉइंट्सवर वाद घालतो. Debate full, action null. आपण माहिती गोळा करत बसतो, पण कृती शून्य आणि म्हणूनच पोट आणि पॉकेट दोन्ही वाढतात. आपण सगळे हुशार, शिकलेले, गुगल सर्टिफाईड बुद्धिमान, पण आपल्या मेंदूला एकच गोष्ट जास्त आवडते, एन्जॉयमेंट, तेही आत्ताच्या क्षणी. या महिन्यात सेव्हिंग सुरू करणार आणि तेवढ्यात स्विगीचा notification, buy one get one free. Saving म्हणते, okay, bye. Short term joy greater than long term stability हाच इक्वेशन आपल्या मेंदूत डिफॉल्ट सेट आहे. आपण हेल्थ इन्शुरन्स घेण्यापेक्षा नेटफ्लिक्स सबस्क्रिप्शन ऑटोपे नीट करून ठेवतो. कर्ज टाईमवर भरणं पुढील महिन्यात. एस आय पी सुरू करायचं सोमवारपासून. आणि सोमवारी काय होतं? ट्यूजडे येतो, कारण आपल्याला पेंडिंगची सवय लागली आहे. मन सतत सांगतं, आत्ता मजा कर, वजन आणि पैसे नंतर बघू. पण नंतर येईपर्यंत कर्ज वाढलेलं असतं आणि पोटही वाढलेलं असतं. आपली चूक एकच, आपण आजचा आनंद निवडतो आणि उद्याचं संकट मोफत मिळवतो. डोक्यात ज्ञान असतं, पण शरीर आणि बँक खातं आपण काय केलं नाही त्याची साक्ष देतं. संकट कधीच अचानक येत नाही, ते हळूहळू येतं. एक दिवस पिझ्झा खाल्ला म्हणून पोट वाढत नाही. एक दिवस खर्च केला म्हणून कर्ज लागत नाही. पण हे दोघं थोडं थोडं करून आत शिरतात. वजन पंचावन्न ते छप्पन्न, कर्ज दहा हजार ते बारा हजार. छोटं वाटतं, पण शेवटी मोठं होतं. वेट स्केल बघायला भीती, बँक स्टेटमेंट उघडायला भीती आणि आपण म्हणतो, काही प्रॉब्लेम नाही, मी कंट्रोलमध्ये आहे.
कंट्रोल? अरे, रिमोटसुद्धा पोटावर टेकवून बघ, तुला लांब पडतो. आपण लक्षणांकडे दुर्लक्ष करतो. जीन्सची बटणं बंद न होणं, एटीएममध्ये इनसफिशियंट फंड्स येणं हे वॉर्निंग्स असतात. पण आपण ऐकत नाही. आपण स्वतःपासून लपतो. एक दिवस आरशात पाहिलं आणि स्वतःलाच ओळखू येईनासं झालं. एक दिवस बँक ॲप उघडलं आणि नेगेटिव्ह बॅलन्सने वास्तव दाखवलं. शरीर आणि पैसा दोघेही ओरडत होते, आता तरी ऐक. संकट कधीच अचानक नसतं, पण त्याचा परिणाम मात्र धक्कादायक आणि अचानकच जाणवतो. एक दिवस अमोलने स्वतःला विचारलं, हे असंच किती दिवस चालणार? यूट्यूबवर एक व्हिडिओ, Start Simple. Ramit Sethiचा आवाज म्हणाला, फिट व्हायचं असेल तर जिम नाही, एक वॉक पुरेशी आहे. रिच व्हायचं असेल तर लाखांचं ज्ञान नाही, दर महिन्याला थोडं इन्व्हेस्ट करणं पुरेसं आहे. अमोलने दोन निर्णय घेतले. पिझ्झा बंद नाही, पण दर आठवड्याला फक्त एक. क्रेडिट कार्ड स्वाईप नाही, स्पेंड ट्रॅकिंग सुरू केली. नाही डायटिशियन, नाही फायनान्शियल प्लॅनर, फक्त एक छोटासा डायरी. आज किती खाल्लं, आज किती खर्च केला, बस. दररोज थोडं चालणं, थोडं वाचवणं. शरीर हलकं, आयुष्य थोडं कम्फर्टेबल. एलिट नसतानाही एव्हरीडे हिरो बनता येतं, एक छोटा सवयीपासून सुरुवात केली की. आपल्याकडे एक्सक्युजेसचा स्टॉक वेअरहाऊसपेक्षाही जास्त आहे. वजन वाढतंय, वेळ नाही रे. पैसा कमी पडतो, लॉकडाऊनमुळे, ग्रहदशेमुळे. अमोलही म्हणायचा, मंडेपासून जिम सुरू. पण मंडे आला की ट्यूजडे व्हायचा. महिन्याच्या एक तारखेपासून एस आय पी सुरू, पण महिन्याच्या शेवटी स्माइलिंग वॉलेट म्हणायचं, तुझा महिना पंचेचाळीस तारखेपर्यंत चालतो. एक्सक्यूज वापरायला झिरो इन्व्हेस्टमेंट, अनलिमिटेड डेटा आणि self cheating free free free. वेळ नाही म्हणणारा नेटफ्लिक्स, रील्स आणि स्विगीसाठी तास देतो. एक्सक्यूज म्हणजे जबाबदारी पास करणं, भविष्याला दगा देणं. अमोलला लक्षात आलं, मी प्रॉब्लेम बाहेर शोधतोय आणि ती माझ्या हातात आहे. ज्या दिवशी एक्सक्युजेस मेली, त्या दिवशी प्रोग्रेस जन्माला येते. तो नेहमी ब्लेम करायचा, कामावर, ट्रॅफिकवर, लोकांवर, नशिबावर. पण एक दिवस तो थांबला, आरशात पाहिलं आणि बघितलं, समस्या बाहेर नव्हत्या, त्या त्याच्यासोबत उभ्या होत्या. त्या दिवशी अमोलने ठरवलं, विक्टीम नाही, कॅप्टन बनायचं. कर्ज त्याच्यामुळे वाढलं होतं, वजनही त्याच्याच निर्णयांमुळे. The problem and the solution is me, त्या एका वाक्याने दृष्टिकोन बदलला. शरीर शत्रू नव्हतं, बँक बोजा नव्हता, दोन्ही शिकवायला आले होते. लाईफ म्हणजे गाडी. तुम्ही ड्रायव्हिंग सीटवर बसलात की मग रस्ता तुमचा. हिरो तोच जो स्वतःच्या आयुष्याचा कॅप्टन बनतो.
अमोलने आयुष्य बदललं. महाग प्लॅन, जिम, गॅजेट्स नसतानाही, फक्त लहान सवयींनी. आजपासून सुरू करा. आपल्या खर्चाचा ट्रॅक ठेवा. महिन्याला दहा टक्के सेव्ह प्लस दहा टक्के इन्व्हेस्ट करा. क्रेडिट कार्ड ऑटोपे लावा. दररोज पंधरा मिनिटे चालायला लागा. थोडं थोडं सातत्याने, हेच रिअल ग्रोथ आहे. फोकस करा परफेक्ट होण्यावर नाही, सुरू होण्यावर. कधी आरशात स्वतःकडे पाहिलं आणि मनात आवाज आलाय, हा मी नाही, मला असं व्हायचं नव्हतं? कधी बँक अकाउंट बघून स्वतःलाच दोष दिलाय, इतकं कष्ट करतो तरी माझ्याकडे उरतच काय? आपण थकलो आहोत पण हरलो नाही. आपण घाबरलो आहोत पण आशा संपलेली नाही. तुमची कथा इथून खाली जाण्यासाठी नाही, वर उठण्यासाठी आहे. वजन असो व पैसे, दोन्ही फक्त चॅप्टर्स आहेत, कथा नाही. तुम्ही थांबू शकता, पण पराभूत होऊ नका. तुम्ही रडू शकता, पण हार मानू नका. तुम्ही पडू शकता, पण पुन्हा उभं राहायलाच हवं. तू जिंकू शकतो. फक्त बोलू नकोस, सुरू कर. तुझं शरीर, तुझं फ्युचर, तुझं बँक अकाउंट सगळं तुझ्या हातात आहे. फक्त तो पहिला पाऊल उचल. मित्रांनो, आज तुम्ही समजलात, लाईफ बदलायसाठी लाखो रुपये लागत नाहीत, लहान निर्णय लागतात. तुम्हाला स्वतःबद्दल सगळ्यांना सांगायचं नसतं. पण चला, आज एक सत्य उघड करूया. कॉमेंटमध्ये फक्त सांगा, तुम्हाला सर्वात जास्त लपवायची गोष्ट कोणती? वजन की पैसा? तुमचं उत्तर तुम्हालाच बदलायला मदत करेल. जर या व्हिडिओने मनात थोडासाही बदल घडवला असेल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत Credit Cards कसे तुमच्यासाठी काम करतील आणि तुम्हाला कर्जात जाऊ देणार नाहीत. आज पहिला पाऊल, उद्या संपूर्ण बदलाव.